शेतकरी मित्रांनो नमस्कार. नुकताच मुख्यमंत्री महोदय यांनी माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सदर योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील काय काय बदल झालेत ते आपण थोडक्यात पाहूया. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024पर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आलेली असून ती 31 ऑगस्ट 2024पर्यंत करण्यात आलेली आहे. लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डॉमेसियल सर्टिफिकेट आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आलेले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डॉमिसियल उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, दाखला किंवा जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे व ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेतून 5 एकरची अट देखील वगळण्यात आलेली असून 5 एकरच्या आतील व 5 एकरच्या वरील दोन्हीही लाभार्थी महिलांना योजनेचा लाभ घेता येईल. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 वर्ष ते 60 वर्ष ठेवण्यात आला होता, परंतु आता त्यात बदल करून 21 वर्ष ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवासी असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, 2 शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. पुढचा बदल असा आहे की 2,50,000 उत्पन्न म्हणजेच 2.5 लाख उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. सदर बदल नुकतेच म्हणजे आज दिनांक 2 जुलै रोजी करण्यात आले असून या बदलानुसार ज्या महिला पात्र होतील अशा महिलांनी देखील ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने आपले अर्ज जवळच्या CSC centre किंवा बालविकास केंद्र बालवाडीतील महिला कार्यकर्ती यांच्याकडे जमा करावेत असे आवाहन करण्यात आलेले आहे. सदरचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.